कत्तलीसाठी जनावरे घेऊन जात आहे असे म्हणत एकाला जबर मारहाण, चौघांवर वैराग पोलिसात गुन्हा दाखल. दिनांक बारा मार्च रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास फिर्यादी आसिफ खलील कुरेशी, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार पापनस, तालुका माढा, सध्या राहणार रत्नाई पार्क, म्हाळुंग रोड, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, हा आयशर टेम्पोमधून जर्शी जनावरे मुरुड, जिल्हा लातूर येथील बाजारात विक्रीसाठी घेऊन चालला होता. दरम्यान पहाटे चार वाजण्याच्या सुमारास आयशर टेम्पो रुई, तालुका बार्शी येथे आला असता रोहित राजेंद्र बागल राहणार तुळजापूर, चैतन्य मारुती माने राहणार तुळजापूर, सिद्धेश्वर रामेश्वर लाडुळकर राहणार काटी, पांडुरंग उत्तम राऊत राहणार काटी, तालुका तुळजापूर यांनी सदरील वाहन थांबवून आम्ही गौरक्षक आहोत असे सांगून तू कत्तलीसाठी जनावरे घेऊन चालला आहे असे म्हणत काठीने मारहाण केली आणि आयशर टेम्पोची तोडफोड करून नुकसान केले. अशा आशयाची फिर्याद आसिफ खलील कुरेशी यांनी वैराग पोलिसात केली असून आसिफ खलील कुरेशी यांच्या फिर्यादीवरून वैराग पोलिसात चौघांवर गुन्हा दाखल केला असून वैराग पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.
रक्त डोळ्याला लागलंय, रक्त लागलंय मला, डोळ्यात मार लागलाय, रक्त गळायला लागलंय. मी अशी खरीद कुरेशी अकलूजहून मी निघालो होतो, मुरुड बाजारला चाललो होतो. त्याला वैरागच्या पुढे एक दहा किलोमीटर माझ्यावर रोहित बागलनं हल्ला केला. परत पिकअपमध्ये घालून मारला अजून. आणि सात हजार रुपये काढून घेतलं, मोबाईल घेतला, पैशानी, दगाने, लाकडाने मारलं.
घटना किती वाजता घडली?
चार वाजता
पहाटे चारच्या सुमारास.
पाच चारच्या सुमारास घटना घडली.
किती जणांनी मारहाण केली?
ते पाच सहा जण होते. रोहित बागल होते, परत ते चेतन होता.
बर.
ते सात हजार रुपये काढून घेतलं, मोबाईल काढून घेतला, पिकअप पिकअपमध्ये घालून मला मारहाण केली खूप जास्त.
डोळ्याने दिसतंय का आता? तुझ्या डोळ्यानं?
नाही दिसत.